सबंध राज्यभरात मराठा समाजाकडून कुठल्याही राजकीय नेतृत्वाशिवाय लाखांच्या घरात मूकमोर्चे काढले जात आहेत, ज्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली. सोलापुरातही असाच मराठा समाजाचा मोर्चा काढण्यात आला. सोलापूरच्या संभाजी महाराज पुतळ्यापासून निघालेला मराठा समाजाचा मोर्चा शिवाजी चौक, नेव्ही वेस्ट, चार पुतळा, पार्क चौक असे मार्गक्रमण करीत होम मैदानावर धडकला. या मोर्चात सोलापूर शहरासह जिल्हाभरातून जवळपास 20 लाखांच्या घरात मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी मराठा समाज बांधवांकडून चार पुतळा चौक भागात काळा झेंडा फडकवीत सरकारचा निषेध नोंदविण्यात आला.
ज्या आरोपींनी इतक्या अमानवीरित्या आमच्या एका कन्येवर इतक्या निकृष्टपणे हल्ला केलेला आहे, तिला मृत्यूला सामोरं जावं लागत आहे. आपल्या सर्वांना माहिती की दिल्लीत ही अशीच घटना घडली होती, निर्भया. तिच्या वेळेस देखील इतक्या मोठ्या संख्येनं जमाव रस्त्यावर उतरला होता. आता अशी हत्या करणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीला देखील घाबरावं लागेल. माना हा हत्या अशी कृत्य करताना 10 वेळा विचार करावा लागेल, कारण इतक्या लाखोच्या संख्येनं मराठा समाज आज एकवटला आहे. जर आता हाच असा कृत्य जर पुढे समाजात कुणी करायचा प्रयत्न केला तर त्यांना मराठ्यांना समोर डोळ्यासमोर आणावं लागेल. या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा सरकारनं करण्यात यावी आणि त्याचबरोबर शिक्षणापासून वंचित राहणारा हा सगळ्यात मोठा समाज म्हणजे मराठा समाज आहे. गुणवत्ता देखील असून देखील आज MBBS engineering यासारख्या फील्डमध्ये आम्हाला जायला संधी मिळत नाही. आम्हाला BA BSc यांसारख्या क्षेत्रात वळावं लागतं, कारण फीच्या इतक्या मोठे डोंगर चढलेले आहेत, आरक्षण नाही. जिथं आमची गुणवत्ता असून देखील आम्हाला आमचं ऍडमिशन घेता येत नाही. आमची सरकार विरुद्ध आम्हाला सरकारला विनंती करायची की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण हे मिळालं पाहिजे.
आज या ठिकाणी या मराठा क्रांती महामुख मोर्चाचं नियोजन झालेलं आहे. आज सोलापूरमध्ये आम्ही जवळपास 15-20 लाख मराठा समाज सर्व एकत्रित झालेला आहे. या एकत्रित होण्यामागे जी प्रमुख मागणी असणार आहे ती कोपर्डी हत्याकांडामध्ये जे कोणी आरोपी आहेत त्या लोकांना तातडीनं फाशी झाली पाहिजे. त्यानंतर मराठा म्हणून जे आरक्षणाचा आमचा प्रश्न गेली 20 वर्ष रेंगाळत पडलेला आहे तो मार्गी लावला पाहिजे आणि त्वरित आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासोबतच सर्व मराठा समाज हा बहुसंख्येने शेतकरी समाज आहे, तर शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला एक हमी भाव आणि रास्त भाव आम्हाला मिळाला पाहिजे, या प्रमुख मागण्यासाठी आमचा हा मोर्चाचं नियोजन झालेला आहे.
तसेच यावेळी मोर्चेकऱ्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन दिले. SBN Maharashtra, Solapur.